नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत श्री शिवलीलामृत कथासारमधील अध्याय पाचवा, ज्याचं नाव आहे सत्यरथ आणि धर्मगुप्त यांची कथा. तर चला मग सुरू करू. विदर्भ देशाचा राजा सत्यरथ उत्तम शासक, महाधार्मिक होता, परंतु शिवभक्तीमध्ये त्याचे मन लागत नसे. एकदा शाल्व देशाच्या राजाने विदर्भ देशावर आक्रमण केले. अनेक राजाचे युद्धासाठी सहाय्य घेतले. सात दिवस सत्यरथाच्या सैनिकांनी मोठ्या हिमतीने युद्ध केले, परंतु राजा एकटाच होता आणि अनेक राजे त्यांची अपार सेना त्यांच्या विरुद्ध शत्रुत्वाने युद्ध करीत होते. यामुळे राजा सत्यरथ धारातीर्थी पडला. शत्रूचे सैनिक नगरात शिरले. त्यांनी प्रजेला लुटून सर्व धन वैभव घेऊन गेले. सत्यरथाची पत्नी राणी इंदुमती गर्भवती होती. नऊ महिने पूर्ण होऊन तिच्या प्रसूतीची वेळ जवळ आली होती, परंतु शत्रूच्या हाती लागू नये म्हणून भयाने ती एकटी अरण्यात पळून जाऊ लागली. राजमहालात राहणाऱ्या त्या कोमलांगी राणीने कधी कडक ऊन अनुभवलेच नव्हते. शत्रूच्या भयाने धास्तीने पळत शेवटी थकून ती वनांतील एका वृक्षाखाली बसली. तेथे प्रसूती वेदनेने तळमळत गडबडा लोळू लागली. तिच्या तोंडातून शब्दही बाहेर पडताच हजारो दासी धावत होत्या. ती आता असहाय्य होऊन वृक्षाखाली तहानेने भुकेने व्याकुळ होऊन बसली होती. त्यावेळी कष्टाने तिची प्रसूती झाली. पुत्र झाला तिला. आनंदाचा क्षण अनुभविण्याची तिची स्थिती नव्हती. तिने बालकाला तेथेच झोपविले आणि कोठे पाणी मिळेल का म्हणून खरडत चालू लागली. तो तिला एक सरोवर दिसले. तिला बरे वाटले. तहानेने व्याकुळ होऊन अधीरपणाने ती सरोवराच्या काठावर गेली.
तेव्हा दुर्दैवाने सरोवरातील मगरीने तिला ओढून खाऊन टाकले. ज्या राजपुत्राच्या जन्माने साऱ्या नगरीत आनंदोत्सव साजरा व्हावा तो अनाथ एकटा घनदाट अरण्यात वृक्षाखाली भुकेने असह्यपणे आक्रोश करीत होता. योगायोगाने उमा नावाची एक ब्राह्मण स्त्री आपल्या एका वर्षाच्या मुलाला कडेवर घेऊन तेथून निघाली होती. त्या बालकाचे रडणे ऐकून ती त्याच्याजवळ आली. नाळ न कापलेले ते एकटे बालक पाहून तिने आजूबाजूला त्याच्या सोबतीस कोणी आहे का याचा शोध घेतला. शेवटी जंगलातील प्राणी बालकाला खाऊन टाकतील या विचाराने बालकाच्या प्राणरक्षणासाठी उचलून घेतले. तिला पान्हा फुटला. बालकाला तिने स्तनपान केले. तेवढ्यात भगवान शंकर यतिरूपात प्रकट झाले व त्यांनी उमेला ते बालक घरी घेऊन जाण्याची सूचना केली. उमेने ते बालक उचलले व ती निघून गेली. उमा स्वतः अतिशय गरीब होती. भिक्षा मागून ती आपल्या मुलाचा उदरनिर्वाह करीत असे. एकदा ती एकचक्रा नगरीत भिक्षा मागण्यासाठी आली. भिक्षा मागतच ती एका शिवमंदिराजवळ आली. तेथे शांडिल्य ऋषी ब्राह्मण समुदायात बसून विधिपूर्वक शंकराची पूजा करीत होते. ती ब्राह्मण स्त्री क्षणभर मंदिरासमोर उभी राहून पूजेचा सोहळा पाहत होती. तेव्हा शांडिल्य ऋषींचे तिच्याकडे लक्ष गेले. तेव्हा तिच्या कडेवरील मुलाकडे पाहत ते म्हणाले, पहा, कर्मगती किती गहन आहे. त्या स्त्रीच्या कडेवर असलेले बालक खरे तर राजपुत्र आहे, पण आज तो दीन अवस्थेत आहे. शांडिल्य ऋषींचे ते उद्गार ऐकल्यावर उमा धीर करून पुढे आली. तिने ऋषींचे पाय धरले आणि म्हणाली, ऋषी, आपण श्रेष्ठ आणि त्रिकालज्ञानी आहात.
खरेच या मुलाचे पूर्ववृत्त मला ठाऊक नाही. याची माता आणि पिता कोण, जिवंत आहेत की नाही, असतील तर ते कोठे आहेत? तेव्हा शांडिल्य ऋषी म्हणाले, हा धर्मगुप्त नावाचा राजपुत्र असून हा विदर्भ देशाचा राजा सत्यरथ आणि त्याची राणी इंदुमती यांचा हा मुलगा आहे. पूर्वजन्मी राजा सत्यरथ राजाच असताना एके दिवशी तो प्रदोष समयी शिवपूजन करीत असताना त्याच्या नगरावर शत्रूने हल्ला केला. हे वृत्त सेवकाने सांगितले तेव्हा राजा शिवपूजा अर्धवट टाकून उठला. तोपर्यंत प्रधानाने शत्रूला बांधून राजासमोर आणले होते. राजाने क्रोधाने शत्रूवर खनग चालवून शिरच्छेद केला आणि अर्धवट राहिलेली पूजा पूर्ण न करताच भोजन करून शयनकक्षात गेला. त्यामुळे राजा सत्यरथ अल्पायुषी झाला व शत्रूकडून मारला गेला. या मुलाच्या मातेने इंदुमती राणीने पूर्वजन्मांत आपल्या सतीला कपटाने ठार मारले, म्हणून या जन्मी ती सवत मगर झाली आणि तिने राणीला पाण्यातून खाऊन सूड उगवला. हा राजपुत्र पूर्वजन्मी शिवव्रत काहीच करीत नसे, म्हणून तो या जन्मी अनाथ होऊन वनात पडला. म्हणून प्रदोषकाळी शंकराची पूजा एकाग्रतेने करावी, मध्येच उठू नये. त्यावेळी भवानीपुढे शंकर भगवान आनंदाने नृत्य करीत असतात. शारदा वीणा वाजविते, ब्रह्मदेव ताल धरतो, इंद्रदेव वेणू वाजवतो, सरस्वती मधुर स्वरात गायन करते, विष्णू मृदुंग वाजवितो, कुबेर, यक्षगण, गंधर्व, किन्नर देवासमोर हात जोडून उभे असतात. उमेने विचारले, माझा पुत्र सुचिव्रत दरिद्री का झाला? शांडिल्य ऋषी म्हणाले, तुझ्या मुलाने पूर्वजन्मी पुष्कळ दाने घेतलेली आहेत, परंतु कोणाला दान दिले नाही, शिवपूजन केले नाही. परान्न खाण्यामुळे जिव्हा दग्ध होते, दूषित वस्तूंचे दान घेतल्यामुळे हात जळतात, परस्त्रीच्या अभिलाषाने डोळे दग्ध होतात, हे ऐकून उमेने त्यांच्याकडून नमः शिवाय हा मंत्र घेऊन त्याचा जपविधी समजावून घेतला. प्रदोष व्रत समजावून सांगताना ते म्हणाले, त्रयोदशीला निराहार करून दिवस सत्कर्म करण्यात घालवावा. तीन घटका रात्र झाल्यावर प्रदोष पूजेचा आरंभ करावा. प्रथम जमीन गाईच्या शेणाने सारवून पवित्र करावी. केळीचे खांब लावून मंडप सुशोभित करावा. त्यावर रंगीत फुलांच्या माळा घालाव्यात. आपण शुभ्र वस्त्र नेसावे, पांढरे गंध लावावे, पांढरी गंधित फुले पूजेला द्यावीत. विधियुक्त पूजा करावी. प्रथम प्राणायाम, नंतर अंतर्बाह्य न्यास व मातृका कराव्यात. तसेच सप्त आवरणयुक्त शिवपूजा करावी. विष्णू, अग्नी, वीरभद्र, गणेश, अष्टमहासिद्धी, अष्टभैरव, अष्टदिक्पाल यांची आवरणाच्या ठाई पूजा करावी. डाव्या बाजूला विष्णू, उजव्या बाजूला अग्नीची पूजा करावी. त्यानंतर शंकराचे स्तवन करावे. असे व्रत शांडिल्य ऋषींनी सांगून मुलांकडून करून घेण्यास सांगितले. नंतर तेथे उमेने व तिच्या दोन मुलांनी प्रदोष व्रताचे विधिपूर्ण आचरण केले. शांडिल्य ऋषींच्या सांगण्याप्रमाणे शिवपूजेचा प्रसाद कोणास देऊ नये, शिवपूजेचा अपहार करू नये, प्रसाद तीर्थ हिसकावून घेऊ नये हे सुद्धा लक्षात ठेवले. एकदा उमेचा पुत्र सुचिव्रत नदीतीरावर खेळत असताना त्याला द्रव्याने भरलेला घट सापडला. त्याने तो आईजवळ नेऊन दिला. त्यातले अर्धे द्रव्य तिने धर्मगुप्त याला देऊ केले, परंतु त्याने ते स्वीकारले नाही. तो म्हणाला, पृथ्वीवरील सर्व द्रव्य आमचेच आहे. सुचिव्रत धर्मगुप्त दोघांनी तारुण्यात प्रवेश केला होता.
एकदा सुचिव्रत आणि धर्मगुप्त वनविहार करण्यास गेले. तेथे क्रोधविन नावाच्या गंधर्वाची कन्या अंशुमती आपल्या सख्यासमवेत वनविहारासाठी त्या वनात आली होती. तिला पाहून धर्मगुप्त मोहित झाला. लावण्यवती कोमलांगी अंशुमती धर्मगुप्ताला पाहून प्रभावित झाली. तिने पाने फुले पसरून आसन तयार केले. खुणेने राजपुत्र धर्मगुप्ताला बोलाविले. धर्मगुप्त जवळ येताच आपल्या गळ्यातील मोतेची माळ त्याच्या गळ्यात घातली. त्याच्या पायावर डोके ठेवून ती म्हणाली, मी तुम्हाला काया वाचा मनाने वरले आहे. आज मी तुमची पत्नी झाली आहे. धर्मगुप्त तिला म्हणाला, तू म्हणतेस ते कसे घडेल? मला आई वडील नाहीत. मी राजभ्रष्ट गरीब आहे. तुझा पिता आपल्या विवाहाला संमती देणार नाही. यावर अंशुमती म्हणाली, तुम्ही चिंता करू नका. आजपासून तिसरे दिवशी मी याच ठिकाणी पुन्हा येईन. तुम्ही पण या. अंशुमती राजपुत्र धर्मगुप्ताचा निरोप घेऊन तेथून निघून गेली. आपल्या पित्याला तिने सर्व हकीकत सांगितली. राजपुत्रही सुचिव्रताला भेटला व हकीकत आईला सांगितली. उमेला आनंद झाला. त्यानंतर तिसऱ्या दिवशी राजपुत्र धर्मगुप्त सुचिव्रताला घेऊन वनांत आला. तेव्हा गंधर्व राजा सर्व परिवारासह तेथे आला होता. धर्मगुप्ताला पाहून त्याला अत्यंत आनंद झाला. त्याला आपल्या नगरीला नेऊन त्याने यथाविधी अंशुमती आणि धर्मगुप्ताचा विवाह करून दिला. चार दिवस लग्न सोहळ्याचा थाटमाट चालला होता. स्वर्गातील अनेक दिव्य वस्तू, एक लक्ष रथ, घोडे, दहा हजार हत्ती, दिव्य धनुष्यबाणाने भरलेले अनेक भाते, अगणित सेना, एक सेनापती म्हणून एक महाप्रतापी गंधर्व एवढे सगळे ऐश्वर्य राजपुत्र धर्मगुप्ताला विवाहातील वरदक्षिणा म्हणून दिले.
सुचिव्रताला मुलाची आई म्हणून उमेचा सन्मान केला. धर्मगुप्ताने गंधर्व महापराक्रमी सेनापतीला घेऊन आपल्या विशाल सेनेसह विदर्भ देशावर चाल केली. पित्याचा वध करणाऱ्या शात्व देशाच्या दुर्मर्ष राजाचा पराभव करून त्याला मांडलिक केले. आपले राज्य पुन्हा मिळविले. सुचिव्रत अंशुमतीसह त्याने पुष्कळ वर्षे उत्तम राज्य केले. आपल्या आईला म्हणजेच उमेला सुखात ठेवले. आदर्श राज्यकारभार करणारा म्हणून कीर्ती मिळविली. शांडिल्य ऋषींना नगरीत आमंत्रित करून अगणित संपत्ती गुरुदक्षिणा म्हणून दिली. त्यांचा यथोचित सन्मान केला. राज्यातून प्रजेचे सर्व दुःख दारिद्र्य नष्ट झाले आणि प्रजा आनंदित झाली. धर्मगुप्ताने त्यानंतर आपल्या सुदत्त नावाच्या पुत्राला राज्य दिले आणि राज्य त्याग केला. तेव्हा उमा, सुचिव्रत, अंशुमती आणि धर्मगुप्त यांना शिवलोकात नेण्यासाठी दिव्य विमान आले. शिवलोकात पोहोचल्यावर शंकरासमोर उभे राहून त्या सर्वांनी मनोभावे शंकराची स्तुती केली. शंकराने त्यांना शिवलोकात अढळ स्थान दिले. जे हे धर्मगुप्त आख्यान ऐकतील, वाचतील, लिहितील, त्याचे रक्षण करतील, त्याची पापे नष्ट होऊन सर्वत्र त्याचा विजय होईल. प्रदोष व्रत आचरण्यामुळे अपमृत्यू टळेल. दरिद्र्याचे निरसन होऊन भगवान शंकर त्याचे रक्षण करतील. आणि या ठिकाणी अध्याय पाचवा समाप्त होतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अध्याय सहावा बघणार आहोत. धन्यवाद.